नमस्कार मित्रांनो, आपल्या Nagarkar Official चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव. श्री मोरेश्वर गणपती मंदिर हे पुणे जिल्ह्यातील मोरगाव या ठिकाणी स्थित आहे. हे मंदिर अष्टविनायकातील पहिले गणपती मंदिर मानले जाते आणि त्यामुळे त्याला आदि गणपती असंही म्हणतात. या मंदिराचा उगम अज्ञात आहे, पण असे मानले जाते की हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधण्यात आले होते. शंकराचार्यांनीही या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे जिल्ह्याच्या बारामती तालुक्यातील मोरगाव या गावी कारा नदीच्या काठावर श्री मयुरेश्वर मंदिर स्थित आहे. या परिसराला भूस्वनंदा या नावाने सुद्धा ओळखले जाते. मोरगाव याचा शब्दशः अर्थ मोरांचे गाव असा आहे. कोणे एकेकाळी या गावांचा आकार हा मोरप्रमाणे तर होताच, शिवाय येथे भरपूर प्रमाणात मोरांची वस्ती होती, म्हणून या गावाला मोरगाव म्हटले जाते. ashtavinayak तीर्थयात्रेची सुरुवात ही या मंदिराच्या दर्शनाने केली जाते. ashtavinayak मंदिरामध्ये हे सर्वात महत्त्वाचे देऊळ असून याला चार प्रवेशद्वार आहेत. प्रत्येक प्रवेशद्वारावर प्रत्येक युगातील गणपतीच्या अवताराचे चित्र आहे. हे मंदिर उत्तराभिमुख असून त्यास पन्नास फूट उंचीची तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन दीपमाळा आहेत. मंदिरात प्रवेश करताच सहा फुटी उंच दगडी उंदीर आणि भल्या मोठ्या बसलेल्या नंदीचे दर्शन होतात. नंदीचे तोंड गणपतीकडे असून गणपतीसमोर नंदी असणारे हे एकमेव देऊळ आहे. उंदीर आणि नंदी हे मंदिराचे जणू पहारेकरी आहेत. या देवळातील स्वयंभू गणपतीची सोंड ही डावीकडे वळलेली असून गणपतीच्या नाभीत आणि डोळ्यात हिरे जडलेले आहेत. या मूर्तीवर नागाचे संरक्षक छत्र आहे. मंदिरात रिद्धी म्हणजे बुद्धी आणि सिद्धी क्षमता यांचा सुद्धा मूर्त्या आहेत. श्री मयुरेश्वराची कथा. मिथिला येथील गंडकी नगरीचा राजा चक्रपाणी राज्य करीत होता. तो आणि त्याची राणी उग्रा हे मूल नसल्यामुळे खूप दुखी होते. त्या दोघांनी सूर्याची उपासना केली आणि आशीर्वाद स्वरूप राणीला दिवस गेले. परंतु त्या गर्भाचे तेज आणि प्रभा राणी सहन करू शकली नाही आणि तिने त्या गर्भाला समुद्रात सोडून दिले. त्यातून एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाच्या रूपात समुद्राने त्या मुलाला राज्याच्या हवाली केले. समुद्रात जन्म पावल्याने राजाने आपल्या मुलाचे नाव सिंधू ठेवले. सूर्याची उपासना करणारा हा सिंधू जसा जसा मोठा होत गेला तसा तसा तो अधिकाधिक बलशाली होऊ लागला. सिंधूवर प्रसन्न होऊन सूर्याने त्याला वरदान म्हणून अमृत देऊ केले आणि आशीर्वाद दिला की जोपर्यंत हे अमृत त्याच्या नाभीमध्ये आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू होणार नाही. अमरत्वाचा वर प्राप्त झाल्यावर सिंधूने इंद्र आणि देवांवर आक्रमण केले. त्यांनी सर्व देवांचा पराभव केला आणि त्यांना आपल्या तुरुंगात डांबले. मग उरलेल्या देवांनी गणपतीची प्रार्थना केली आणि त्याला असुर राजा सिंधूपासून त्यांना वाचवण्याची विनंती केली. त्यांच्या प्रार्थनांनी प्रसन्न होऊन गणपतींनी त्रेतायुगात पार्वती माताचा पुत्र म्हणून जन्म घेऊन सिंधू राक्षसाला ठार मारले. यासाठी ganpati मोरावर आरूढ होऊन पृथ्वीवर अवतीर्ण झाला आणि याच ठिकाणी सिंधूचे मुंडके पडले. तर मित्रांनो, हाच होता आमचा श्री मोरेश्वर गणपती मंदिरातील दर्शनाचा प्रवास. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तुम्ही आमचे इतर व्हिडिओज पण यूट्यूब चॅनलवर चेक करू शकतात. नवीन ठिकाणं, ट्रॅव्हल, राईड या प्रकारचे व्हिडिओज आम्ही अपलोड करत राहूया. सो नक्की जुळलेलं राहा. शुभेच्छा आणि ganpati bappa morya. परत भेटू.